नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीत सामील असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जास्त जागा लढवल्या नाहीत. परिणामी लोकसभा निवडणुकीच्या राजकीय आखाड्यात राष्ट्रवादी विरोधात राष्ट्रवादी म्हणजे काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष जास्त उफाळून आला नाही. याला अपवाद फक्त बारामती आणि शिरूर म्हणता येईल. यातील बारामतीच्या लढतीला राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष म्हणता येईल का अशी मला शंका येते. कारण निमित्त म्हणा किंवा ही लढत पक्ष म्हणून झाली असली तरी या संघर्षाला कौटुंबिक कलहाची किनार होती आणि ती स्पष्ट दिसतही होती. त्यामुळं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ही लढत दोन पक्षात नाहीच होती, तर एकाच कुटुंबातील दोन भागात होती असं म्हणता येईल. त्यामुळं हा संघर्ष फक्त पवार विरुद्ध पवार होता. त्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी संघर्ष दिसला नाही. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यात हा संघर्ष मोठ्या प्रमाणात उफाळून येण्याची शक्यता आहे. कारण राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बहुतांश आमदार हे अजित पवारांसोबत गेले. याचा उलट फायदा लोकसभेला शरद पवार यांना झाला. शरद पवारांनी बांधलेले मतदारसंघ फुटीमुळं त्यांच्या हातून निसटले असले तरी त्याच मतदारसंघात शरद पवार उद्देशून बांधणी करताना दिसून येत आहे. त्यामुळं राज्यातील जास्तीत जास्त मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत निर्माण होऊ शकते. तर मंडळी, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात कधी नव्हे ते एकाच नावाचे वेगवेगळे पक्ष एकमेकांसमोर उभे राहिल्याचं संपूर्ण देशाने बघितलं. यात प्रामुख्यानं शिवसेना विरुद्ध शिवसेना हा संघर्ष देशभरात चर्चेचा विषय ठरला होता. राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी तेरा जागांवर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत झाल्याचं पाहायला मिळालं. यात कोण वरचढ ठरणार अशी चर्चा निवडणुकीदरम्यान रंगली होती. निवडणूक निकालानंतर याचं चित्र स्पष्ट झालं आणि दोन्ही शिवसेनेमध्ये अटीतटीची लढत झाल्याचं पाहायला मिळालं. यात शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं धनुष्यबाण या निशाणीवर सात जागा जिंकल्या, तर ठाकरेंच्या शिवसेनेने सहा जागांवर आपली मशाल पेटवली. त्यामुळं शिवसेना विरुद्ध शिवसेना हा संघर्ष चांगलाच उफाळून आल्याचं पाहायला मिळालं. यानंतर शिवसेना तसेच एकनाथ शिंदे यांच्या पावलांवर पाऊल ठेवत उपमुख्यमंत्री बनलेले अजित पवार हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस मधील मोठा गट होऊन भाजपा प्रणित महायुतीमध्ये सामील झाले. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना जेमतेम चार जागा मिळाल्या. त्यातील एक जागा म्हणजे परभणी, जी की ती मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रीय समाज पक्षासाठी सोडली. तिथे स्वतः पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे उमेदवार होते, तर उर्वरित तीन जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. यातील दोन जागांवर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट संघर्ष झाला. यात शिरूर आणि बारामतीचा समावेश आहे. मात्र या दोन्ही जागांवर शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं विजय मिळवत आपलं वर्चस्व कायम राखलं. लोकसभेत दोनच जागांवर काका पुतण्याचे पक्ष आमनेसामने आल्यानं हा संघर्ष फारसा उफाळून आला नाही.
मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष मोठ्या प्रमाणात उफाळून येण्याची शक्यता आहे. त्याला कारण म्हणजे दोन हजार एकोणावीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं पंचावन्न जागांवर विजय मिळवला होता. राज्यात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. यातील पंचावन्न जागांवर आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आपापल्या आघाडीत निश्चितच दावा करत आहे. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत किमान पंचावन्न मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळू शकतो. या पंचावन्न मतदारसंघापैकी चाळीस आमदार सध्या अजित पवार यांच्यासोबत आहेत, तर उर्वरित पंधरा आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट म्हणजेच शरद पवारांसोबत आहे. राज्यातील अमळनेर, सिंदखेड राजा, काटोल, तुमसर, अर्जुनी मोरगाव, अहेरी, पुसद, वसमत, घनसावंगी, कळवण, येवला, सिन्नर, निफाड, दिंडोरी, देवळाली, विक्रमगड, शहापूर, मुंब्रा, कळवा, अणुशक्तीनगर, श्रीवर्धन, जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर इंदापूर, बारामती, मावळ, पिंपरी, वडगाव शेरी, हडपसर, अकोले, कोपरगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर, कर्जत, जामखेड, माजलगाव, बीड, आष्टी, परळी, अहमदपूर, उदगीर, माढा, मोहोळ, पंढरपूर, फलटण, वाई, कराड उत्तर, चिपळूण, चंदगड, कागल, इस्लामपूर, शिराळा आणि आणि तासगाव कवठे महांकाळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचे मतदारसंघ दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत निवडून आले होते. त्यामुळं या मतदारसंघावर आता आगामी विधानसभा निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दावा केला जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती आमने सामने होत्या. त्यात महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंनी सर्वाधिक तेवीस जागा लढवल्या, तर पंधरा जागा या काँग्रेसनं लढवल्या आणि दहा जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने लढवल्या. यात कमी जागा लढूनही सर्वाधिक स्ट्राईक रेट हा शरद पवारांचा पाहायला मिळाला. दुसरीकडे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं अठ्ठेचाळीस पैकी पंधरा जागा लढवल्या, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं केवळ तीन जागा लढवल्या. परिणामी लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी संघर्ष दिसला नसला तरी आगामी विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्यात शिवसेना विरुद्ध शिवसेना तसेच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच निवडणूक रंगण्याची शक्यता आहे. आता या दोन पक्षांच्या आमनेसामने झालेल्या लढतीत मतदार कुणाला कौल देतील, काकांच्या सोबत राहतील की पुतण्याला साथ देतील, याकडे सर्व राज्यांचं लक्ष लागून आहे. तसंच या कौलावरच मोठ्या प्रमाणात राज्यातील राजकीय गणितही अवलंबून असतील. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत होणाऱ्या या राजकीय गोंधळात कोणते पक्ष कुणासमोर उभे राहतात शिवसेना विरुद्ध शिवसेना संघर्षानंतर आता राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी संघर्षही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार का, की राज्यात आणखीन काही राजकीय समीकरणे जुळून येणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल बोलायचं झाल्यास लोकसभेत शरद पवार यांच्या बाजूनं जनतेनं कौल दिलं. त्यावेळी अजित पवारांना जागांसाठी मोठा संघर्ष करावा लागला. तीच वेळ त्यांच्यावर विधानसभेतही येणार असं सध्या तरी दिसतंय, कारण अजूनही महायुतीत जागा वाटपावर एकमत झालेलं नाही. त्यातही भाजप एकशे पन्नास जागा लढविण्याच्या तयारीत आहे, तर उरलेल्या जागांमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि इतर घटक पक्षांचा समावेश होतो. त्यामुळं अजित पवार येत्या काळात काय भूमिका देतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. किंबहुना या सर्वांमधून महायुतीतील अंतर्गत दुफळीचं चित्र स्पष्टपणे दिसतं. तरी अजित पवारांनी वेगळा मार्ग निवडला नाही. मात्र या सगळ्या घडामोडी अजित पवार यांचं शरद पवार यांच्यासमोर अस्तित्व दाखविण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. कारण महाविकास आघाडीत तर शरद पवार हे महत्त्वाची भूमिका बजावतात, त्यांची ताकदही तेवढी आहे. परिणामी त्यांना जागेसाठी संघर्ष करण्याची गरज नाही. शिवाय लोकसभेत त्यांनी त्यांचं अस्तित्व दाखवून दिलं. मात्र महायुतीमध्ये तसं चित्र नाही. त्यामुळं अजित पवारांसाठी ही निवडणूक त्यांचं अस्तित्व सिद्ध करणारी ठरू शकते. त्यात त्यांच्या मार्गात अनेक अडथळे आहेत. त्यामुळं या सगळ्या अडचणीचा सामना करत अजित पवार कशा पद्धतीनं शरद पवारांसमोर टिकून राहतील, त्याआधी त्यांनी सोबत आणलेल्या चाळीस आमदारांच्या जागा राखून आणखी मतदारसंघ ते कशा पद्धतीनं मिळवणार आणि ते कोणते असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच ही निवडणूक अजित पवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची ठरणार एवढं मात्र नक्की. दुसरीकडं शरद पवार आपल्या पंधरा आमदारांचा आकडा वाढविण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. त्यासाठी ते अजित पवार यांच्याच आमदारांना टार्गेट करणार हेही निश्चित आहे. त्यामुळं नक्कीच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, पवार विरुद्ध पवार हा संघर्ष राज्याच्या राजकारणात नवनवीन ट्विस्ट घेऊन येणार आहे, जे आपण वेळोवेळी जाणून घेणारच आहोत. परंतु सध्या गुलाबी गाडीच्या प्रवासातून महाराष्ट्राच्या राजकारणात गुलाबी रंग घेऊन येणारे अजित पवार शरद पवारांच्या राजकारणासमोर टिकून राहतील का? यात कुठले पवार सरस ठरणार का पुन्हा एक होणार, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.